जीवनामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर अपेक्षा कोणाकडून करावी हे पहिल्यांदा आपल्याला समजलं पाहिजे. आपला स्वभाव असा असतो, आपल्याशी जो गोड बोलतो, भलेही तो कपटाने बोलत असेल, व्यवहाराने बोलत असेल, पण गोड बोलण्यावर विश्वास ठेवल्यामुळं आपलं पतन झालेलं काही वर्षानंतर आपल्या लक्षात येतं. ज्यांच्या संगतीत राहिलो, ज्यांच्या सहवासात राहिलो, त्यांनीच आपल्याला दाबून टाकलं. कदाचित या म्हातारपणामध्ये लक्षात येऊ शकतं. जर भाग्य चांगलं असेल तर, नाहीतर म्हातारपणाही असंच निघून जातं. त्याच्यामुळे ज्याच्याकडून आपण अपेक्षा करतो त्याचा अधिकार काय आहे, त्याची योग्यता काय आहे, तो जीवनामध्ये करतो काय, हे पहिल्यांदा आपल्याला समजलं पाहिजे. बघा, काही माणसं बोलत असताना अत्यंत सामान्य पद्धतीने बोलतात, पण संतांपेक्षा त्यांचं आचरण श्रेष्ठ असतं. काही देवाला न मानणारी देव माणसं या जगामध्ये आहेत, पण काही देवाला मानणारी पण राक्षसापेक्षा नीच पातळी गाठणारी माणसं या जगामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता हे कसे वागतात ह्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, आपल्याला सुखी व्हायचंय. त्यामुळे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आपण सावध झाले पाहिजे.
सावध झालो, सावध झालो, सावध.